शरीराचा काही भाग निकामी झाला की त्या भागाला लकवा मारला असं म्हटलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेला असाच काहीसा लकवा मारल्याचं गेल्या काही दिवसांमध्ये अथवा काही काळामध्ये दिसून येत असतानाच या प्रशासकीय लकव्यावर आता शंभर टक्के रिझल्ट देणारा जालिम रामबाण उपाय राणे पितापुत्रांनी शोधून काढला आहे. तो उपाय म्हणजे राणे थेरपी. महायुती सरकारच्या स्थापनेनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलीच डी पी डी सी meeting नूतन पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली तीन फेब्रुवारी रोजी संपन्न झाली. या मीटिंगमध्ये तब्बल चारशे कोटींचा प्रारूप आराखडा सिंधुदुर्ग जिल्हा विकासासाठी बनविण्यात आला. पालकमंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे या राणे पितापुत्रांच्या बॅटिंगसमोर पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखालील पहिल्याच डी पी डी सी मीटिंगमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुशेगात सरकारी बाबूंना डी पी डी सीच्या ए सी हॉलमध्ये सुद्धा घाम फुटला. काही सरकारी अधिकाऱ्यांचे घसेसुद्धा कोरडे पडले. पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे या राणे पितापुत्रांच्या अनुभवी आणि अभ्यासू प्रश्नांसमोर, ऑब्जेक्शनसमोर जिल्ह्याच्या प्रशासकीय यंत्रणेची अक्षरशः ततपप झाली. पाहुयात डी पी डी सी मीटिंगमध्ये नेमकं काय घडलं.
लावा एकदा जनता दरबार जिल्हा अ, जलजीवनचा. मंत्री महोदय, एक रिक्वेस्ट आहे, एक जनता दरबार जलजीवनचा जिल्हा परिषद सीओना घ्यायला लावा. मग बघा कसे लोक अंगावर येतील ते. काय त्याच्यामध्ये निष्पन्न मिळालं तुम्हाला? सगळं काय ऑलवेल आहे? नाही सर, तर कधी तुम्ही प- पालकमंत्र्यांना सांगितलं? कधी तुम्ही अ, वरती सरकारला कळवलं? जलजीवन या योजनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. बिलं निघालेली आहेत, कामं झालेली नाही. बिलं निघालेली आहेत, कामं निकृष्ट दर्जाची आहेत. आम्ही फक्त बाहेरूनच बघायची काय? तुम्ही तुमचा धाक दाखवणार की नाही?
लोक म्हणजे खासदार साहेब, आमदार साहेब, सगळ्या जणांबरोबर आपण परत बसू स्पेसिफिक जलजीवन ह्या विषयासंदर्भात. उन्हाळा सुरू होण्याच्या अगोदर, कारण तेव्हाच आम्हा लोकांना प्रश्न जास्त येणार आहे जलजीवन संदर्भात. त्याच्या अगोदर.
साहेब विकासावर आपण हे घेऊन येऊ शकतो. फक्त विकासावर त्यांनी सांगावं की साहेब, मी अभ्यास केला, एवढा एवढा हा विषयावर आपण खर्च केला, त्याचा इफेक्ट हा आहे.
नमस्कार, मी राजन चव्हाण. आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतात इनसाइड स्टोरी. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रशासकीय लकव्यावर जालीम उपाय राणे थेरपी.
शासन आणि प्रशासन ही जनविकासाची दोन चाकं आहेत. या दोन्ही चाकांची गती जर समान असेल तर विकासरथ हा चौफेर उधळतो आणि यातील एक चाक जरी मंदावलेलं असेल तर विकासाचा गाडा मंदावतो. आमदार नितेश राणे यांची राज्याच्या मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं की मला प्रशासन चालवायचे नसून ते प्रशासन पळवायचं आहे. आपल्या मंत्रिपदाच्या सुरुवातीच्या अवघ्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्रालय त्यांनी अक्षरशः पळवायला सुरुवात केलेली आहे, हे संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे. पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाची बुलेट ट्रेन माझ्या स्पीडने पळवण्यासाठी जिल्ह्याच्या प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा आता चालून नाही तर पळूनच काम करावं लागेल, हे त्यांनी डी पी डी सीच्या पहिल्याच मीटिंगमध्ये दाखवून दिलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन विकास समितीची पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखालील पहिलीच बैठक माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे, कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे, सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. डी पी डी सीचे सचिव जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, जिल्हा नियोजन अधिकारी यशवंत बुधाले यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेतील सर्व खाते प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. या सभेत माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विकासकामे प्रगतीपथावरती आहेत वगैरे अवास्तववादी शब्दांवर अचूक टिप्पण करत खडेबोल सुनावले. आमदार निलेश राणे यांनी तर सभेच्या सुरुवातीपासूनच जिल्हा परिषद प्रशासनाला अखर्चित निधीवरून अक्षरशः धारेवर धरलं. सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मागील सभेच्या इतिवृत्त वाचनावेळी दायित्व या शब्दावरून तर निलेश राणे यांनी जिल्हा परिषदचे सीओ आणि प्रशासनाची चांगलीच कोंडी केली. आमदार निलेश राणे यांच्या दायित्व हा कुठला हेड आहे की त्या हेडखाली विकास निधी खर्च केला जात आहे या प्रश्नावर सर्वच प्रशासकीय अधिकारी निरुत्तर झाले. जिल्हा परिषद प्रशासनाच्या सुशेगात कारभाराचे वाभाडे काढताना आमदार निलेश राणे यांनी जिल्हा परिषद प्रशासन झोपा काढतंय काय असा थेट प्रश्न विचारत आपली आक्रमकता सुरुवातीलाच दाखवून दिली. आता कारभार सुधारा अन्यथा झेडपी प्रशासनाशी संघर्षाची वेळ आलेली आहे असंही त्यांनी सांगितलं. कॉमर्स शाखेशी डबल ग्रॅज्युएट असलेल्या आणि अर्थशास्त्राचे विद्यार्थी असलेल्या आमदार निलेश राणे यांनी उपलब्ध विकास निधी आणि खर्चित निधी आणि अखर्चित निधी याची फोड करताना केवळ पस्तीस टक्क्यांपेक्षाही कमी विकास निधी खर्च केल्याचे दाखवत जिल्हा परिषद प्रशासन विकास निधी खर्चामध्ये अक्षरशः नापास झाल्याचे टक्केवारीसह भर सभागृहात दाखवून दिलं. विकास कामांच्या प्रशासकीय मंजुरीच्या मुद्द्यावरून आमदारांचे पत्र असताना प्रशासकीय मंजुरीसाठी किती वेळ किंवा किती दिवसांचा कालावधी लागतो असा थेट प्रश्न विचारत जिल्हा परिषदच्या डेप्युटी सीईओकडून जनतेच्या तोंडावर पेपर फेकणे, जनतेशी तुसडेपणाने वागणे असे सुरू असलेले प्रकार त्वरित थांबवावेत, अन्यथा अन्यथा आम्हालाही तोंडावर पेपर फेकता येतात हे अगदी राणे स्टाईलने सांगितलं. दुसरीकडे खासदार नारायण राणे यांनी सुद्धा प्रशासकीय यंत्रणेला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना चांगल्याच कानपिचक्या दिल्या. जनतेच्या निगडीत खात्यांवरती निधी खर्च करा, अखर्चित निधीला प्रशासकीय मान्यता देणारा अधिकारी जबाबदार असतो. काही ठिकाणी अधिकाऱ्यांचेच ठेकेदार असतात, हे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू देणार नाही. कामचुकार अधिकाऱ्यांवरती कारवाई करा असंही सडेतोडपणे खासदार नारायण राणे यांनी सांगितलं. प्रशासकीय बेशिस्तपणाची ही शेवटची सभा असेल. या पुढील सभेमध्ये विकास निधी किती खर्च झाला त्याच्या टक्केवारीसह सभागृहात माहिती द्या. टू the point सभागृहात माहिती दिलीच पाहिजे. जनतेच्या हितासाठी तुम्ही लोकसेवक आहात, मालक नाही आहात. जिल्ह्याच्या विकास निधीवर सिंधुदुर्गवासियांची मालकी आहे. जनतेचं हित जोपासा. जनतेच्या हितासाठी आठ तास पारदर्शकपणे आणि झोकून देऊन काम करा. चांगले काम करा, नक्कीच तुमचे कौतुक करू असंही अधिकाऱ्यांना सांगितलं. केंद्रीय मंत्री असताना माझ्याकडे बारा I S अधिकारी होते. कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना कधीही कुठल्याही अधिकाऱ्यावर आकसाने मी कारवाई केलेली नाही आहे. तुम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून लोकसेवक आहात तर जनतेची कामं, जनतेच्या हिताची विकास कामे करायला प्राधान्य द्या. समाजातील शेवटच्या घटकाच्या विकासासाठी प्रयत्न करा. आम्ही तुमच्या सोबत आहोत असा अनुभवी आणि वडीलधारी सल्ला देतानाच खासदार नारायण राणे यांनी काम चुकारपणा केल्यास गय नाही, मात्र प्रॉम्प्ट आणि डिवोशनल काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थापही असेल असंही सांगितलं. पालकमंत्री नितेश राणे यांनी पालकत्वाच्या भूमिकेतून सुस्त प्रशासनाचे कान तर उपटलेच, पण पुढील कार्यकाळात जिल्ह्याच्या प्रशासनाचा कसा कारभार अपेक्षित आहे याची चुणूक सुद्धा दाखवून दिली. मागील अखर्चित विकास निधी काही करून खर्च करून जिल्ह्याच्या जिल्हा प्रशासनाला आर्थिक शिस्त लावणार आहे. आर्थिक वर्षाच्या चार महिन्याआधी नाममात्र विकास निधी खर्च करायचा आणि आर्थिक वर्षामध्ये शेवटच्या चार महिन्यांमध्ये संपूर्ण विकास निधी खर्च करण्यासाठी कसरत करायची, ही आर्थिक बेशिस्त यापुढे चालू देणार नाही. सिंधुदुर्ग जिल्हा दरडोई उत्पन्नात पहिल्या पाच क्रमांकावर नेणं हे माझं उद्दिष्ट आहे. जिल्ह्यातील शेवटच्या घटकातील जिल्हावासियांचं जीवनमान उंचावणं याला माझ्या दृष्टीनं महत्त्व आहे. प्रारूप आराखड्यातील डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चारशे कोटींचा विकास निधी खर्च करून बजेटच्या आधी राज्य सरकारकडून आणखी विकास निधी मिळवण्यासाठी माझा प्रयत्न असेल असं पालकमंत्री नितेश राणे यांनी म्हटलं आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांवरती आमचा वैयक्तिक आकस नाही आहे, पण आमची बांधिलकी ही सिंधुदुर्ग जिल्हा वासियांशी आहे. निधी अखर्चित ठेवणं म्हणजे त्या खात्याच्या अधिकाऱ्यांचे अपयश हे स्पष्ट आहे. त्यामुळे आर्थिक बेशिस्तपणा आणि दांडीबहादूर अधिकाऱ्यांवरती यापुढे माझा वचक असणार आहे. मला पुष्पगुच्छ देणं, माझ्या मागे फिरणं यापेक्षा जनहिताचे निर्णय तात्काळ घ्या आणि जनहितासाठी काम करा, यापुढे कामामध्ये ॲक्टिव्ह व्हा, अशा शब्दात नूतन पालकमंत्री नितेश राणे यांनी पहिल्याच डी पी डी सी मीटिंगमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांचे कान टोचले आहेत. या डी पी डी सी मीटिंगमध्ये आमदार दीपक केसरकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनीही चर्चेमध्ये सहभागी होत महत्त्वपूर्ण अशा सूचना मांडल्या. एकंदरीत पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्याच डी पी डी सी मीटिंगमध्ये प्रशासनाने आता चालायचे नसून विकास कामांच्या पूर्ततेसाठी माझ्या स्पीडने पळायचं आहे असा मेसेज देत प्रशासकीय लकव्यावर राणे थेरपी सुरू केली आहे असंच काहीसं म्हणावं लागेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.